आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
धोधो पडणाऱ्या पावसाने काही प्रमाणात विश्रांती घेतली असली तरी अमावस्येमुळे मात्र समुद्राला मोठे उधाण आल्याने गणपतीपुळे समुद्र मोठ्या प्रमाणात खवळलेला होता आणि समुद्राचे पाणी मंदिराजवळ आल्याने समुद्र जणू काही गणपतीच्या दर्शनासाठी आल्यासारखेच वाटत होते. गणपतीपुळे येथील KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आणि धार्मिक स्थळ असल्याने या ठिकाणी बारमाही पर्यटक आणि भाविकांची गर्दी असते. पावसामुळे आणि अमावस्यामुळे समुद्र खवळलेला असल्याने उंचच उंच लाटा किनाऱ्यावर धडकताना दिसत होत्या.
4 दिवसांपूर्वी आरेवारे येथे एकाच कुटुंबातील 4 जणांना दुर्दैवीरित्या बुडून मृत्यू झाला असल्याच्या पार्श्वभूमीवर आता पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पोलिसांना कडक निर्देश दिले आहेत की कोणालाही समुद्रकिनारी जाऊ देऊ नका, जेणेकरून दुर्दैवी घटना टाळता येईल. आणि त्यामुळे मालगुंडा आणि गणपतीपुळे येथील पोलिसांनी गणपतीपुळे किनारी बंदोबस्त ठेवला आहे. तरीही काही पर्यटक समुद्रकिनारी जात असल्याचं दिसून आलंय.
इकडे ते आला. परत कर आता. नवीन. दिसेल ते.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.